भोकर येथे म्युच्युअल फंड क्लायंट मिटींग संपन्न. म्युच्युअल फंड SIPद्वारे संपत्ती निर्माण, आपल्या कष्टाने कमावलेल्या पैशांचे योग्य नियोजन कसे करावे, महागाईच्या काळात आर्थिक नियोजनाचे महत्त्व काय आहे, विविध मालमत्ता वर्ग व त्यांचे परतावे, गुंतवणुकीची मूलभूत संकल्पना, मालमत्ता वर्गीकरण, म्युच्युअल फंड का निवडावा, गुंतवणुकीवरील कर व कर सवलती या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आले. तसेच या मार्गदर्शन शिबिरामध्ये बचत आणि गुंतवणूक, आपल्या गुंतवणुकीचा पैसा किती सुरक्षित आहे या आणि अधिक प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी कर सल्लागार व AMFI mutual fund distributor Shriramwar and असोसिएट्सचे संचालक ॲडव्होकेट ज्ञानराज मोहनराव श्रीरामवार यांच्या वतीने करण्यात आले होते.
मी ॲडव्होकेट ज्ञानराज मोहनराव श्रीरामवार, भोकर येथील कर सल्लागार म्हणून कार्यरत असून माझ्या फर्मचं श्रीरामवार अँड असोसिएट असं नाव असून मी मागील 5 वर्षांपासून कर सल्लागार सोबत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून कार्यरत असून मी ग्रामीण भागातील लोकांना म्युच्युअल फंडबद्दल आणि इन्व्हेस्टमेंटबद्दल चांगला परतावा मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन करतो. मी भोकरमध्ये एक कर सल्लागार म्हणून कर सल्लागार व्यवसाय करत करत म्युच्युअल फंडबद्दल ग्रामीण लोकांना बऱ्याचपैकी गोष्टी माहीत नाहीत. त्या संदर्भात आज म्युच्युअल फंडचं मार्गदर्शनचं शिबिर आयोजित केलं होतं, ज्यामध्ये ग्रामीण भागातील खेड्यातली लोक किंवा सर्व तालुका लेवलची लोकांनी आज इथे व्हिजिट करून मार्गदर्शन घेतलं. त्यांचे जे काही अडचणी होत्या त्यांचं निरसन करून आपण त्यांना म्युच्युअल फंडमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करून चांगला परतावा मिळवण्यासाठी काय गोष्टी कराव्या लागतील, काय त्यामध्ये सिक्युरिटी कशी आहे, रिस्क काय, या सगळ्या गोष्टीचं त्यांना मार्गदर्शन केलं असून म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कमीत कमी 100 रुपयापासून आपण गुंतवणूक करू शकतो. जास्तीत जास्त लिमिट नाही, आपल्याजवळ जेवढी इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो तेवढी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळे इन्व्हेस्टमेंटचे प्रकार आहेत, जसे की SIP आहे, लमसम आहे, SWP वगैरे बरेच असे प्रकार आहेत जे की क्लायंटच्या किंवा जे असेसी आहेत त्यांच्या इन्व्हेस्टमेंटच्या गरजेनुसार आपण त्यांना सजेशन करतो. गुंतवणूक पॅन इंडिया, ज्यांचं पॅन कार्ड आहे तो सर्व व्यक्ती गुंतवणूक करू शकतात. त्यामध्ये मंथली इन्व्हेस्टमेंट करू शकतात, लमसम, पुन्हा लमसम आहे, SWP आहे आणि इक्विटी आणि डेट फंडमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो. इक्विटी म्हणजे जे शेअर मार्केटची रिलेटेड असते ते आणि डेट फंड म्हणजे जे गव्हर्नमेंट बॉन्ड वगैरे, FDs वगैरे ते इन्व्हेस्टमेंट असतात. म्युच्युअल फंडमध्ये प्रकार म्हणजे जे SIP वगैरे ते चांगले ते प्रकार असतात आणि परतावा जो आहे तो सेबीने आज हे केलेला आहे, म्हणजे एक इन अन ॲव्हरेज 12%चा परतावा आपल्याला मिळू शकतो, जो की आपल्याला FD, bank, RD पेक्षा चांगला परतावा आहे. आणि म्युच्युअल फंडमध्ये एक चांगलं महत्त्वाचं बेनिफिट म्हणजे कंपाऊंडिंगचं बेनिफिट आहे.
अदर इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला कंपाऊंडिंग कुठेच भेटत नाही, जशी इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये कंपाऊंडिंगचं बेनिफिट भेटतं. SIP सुरू करण्यासाठी किमान 100 रुपयाची रक्कम लागते. SIPचा परतावा आपण ॲन्युअल कॅल्क्युलेट करतो. जसं FD RDचा कसा ॲन्युअल परतावा असतो, FDला 6%, 7% किंवा कॉर्पोरेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये 7-8%, तसं इकडे म्युच्युअल फंडमध्ये ॲन्युअल परतावा 12% पकडतो. हा म्युच्युअल फंड पूर्ण ऑनलाईन आहे, ऑफलाईन पण आपण भरू शकतो. ऑनलाईनमध्ये आता जसे eKYC वगैरे झाली, ते करून आपण इन्व्हेस्टमेंट अकाउंट ओपन करून हे करतो. म्युच्युअल फंडसाठी डीमॅट अकाउंट, MF account वगैरे असतात, त्या थ्रू आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पूर्ण पारदर्शक आहे, बँकिंग ट्रान्झॅक्शन होते. आपली अमाऊंट पूर्ण म्युच्युअल फंडमधली अमाऊंट जे काय आहे ते बँकेमधून विड्रॉल होऊन म्युच्युअल फंडमध्ये जाते आणि म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपण विड्रॉल करू तेव्हा ती बँकेतच जमा होते.
म्युच्युअल फंडमध्ये रक्कम कधी काढता येते का?
म्युच्युअल फंडमधली रक्कम कधीही काढता येते, त्याला काही लॉकिंग वगैरे नसते. जी व्हॅल्यू इन्व्हेस्ट आपण जे सपोज 10,000 इन्व्हेस्ट केले आणि आज व्हॅल्यू 15,000 जर झाली तर आपल्याला 15,000 जी व्हॅल्यू दिसेल ती व्हॅल्यू आपल्याला उचलायला मिळेल. विड्रॉल चार्जेस त्याच्या पिरियडवर असतो, एक वर्षामध्ये 1% असतो, फंड वाईज पण असतो.
तर महत्त्वाचा प्रश्न, म्युच्युअल फंडमध्ये काय नुकसान होऊ शकतं?
म्युच्युअल फंडमध्ये नुकसान होऊ शकतं. म्युच्युअल फंडमध्ये नुकसान कधी होते? जेव्हा मार्केट जेव्हा डाऊन होतं तेव्हा आपल्याला व्हॅल्यू जी इन्व्हेस्टेड व्हॅल्यू आहे ती कमी दिसू शकते. आज मी भोकरमधील किंवा सर्वच नागरिकांना असं आवाहन करतो की आपली जी इन्व्हेस्टमेंटची पद्धत आहे, आपण जसं आपले आजी आजोबा किंवा आई वडील इन्व्हेस्टमेंट करत आहेत FD RDमध्ये, तो प्रकार बदलून आपण कुठेतरी आपल्या नेक्स्ट जनरेशननुसार आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करावे, जे की चांगले परतावा मिळवण्यासाठी मदत करेल. मला जर कोणी संपर्क करायचा असेल तर माझा ऑफिस ॲड्रेस आहे तहसील ऑफिस भोकरच्या शेजारी, गंधेवार कॉम्प्लेक्स, भोकर.